जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनाबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भारतातील कारागीर समाजाच्या कल्याणासाठी आणि सक्षमीकरणाला सरकारद्वारे प्रधानमंत्री vishvakarma yojana सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना कारागिरांना कौशल्य विकास, प्रशिक्षण आणि आर्थिक मदत प्रदान करते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज प्रक्रिया असणार आहे. देशाच्या ग्रामीण आणि शहरी भागातील पारंपरिक हस्तकलाकार आणि कारागिरांना सहाय्य देण्यासाठी पीएम विश्वकर्मा योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक बाबींवर मंत्रिमंडळ समितीने आज तेरा कोटी रुपये खर्चाच्या पीएम विश्वकर्मा या नवीन केंद्र सरकारी योजनेला पाच वर्षासाठी कालावधी आर्थिक दोन हजार तेवीस चोवीस ते आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत मंजुरी दिली आहे. हाताने आणि साधनांच्या मदतीने काम करणाऱ्या हस्तकलाकार आणि कारागिरांच्या गुरु शिष्य परंपरा अथवा त्यांच्या कुटुंबाची पारंपरिक कौशल्ये जोपासणे आणि त्याला बळकटी देणे हे या योजनेचा उद्दिष्ट आहे. हस्तकलाकार आणि कारागिरांच्या कामाचा दर्जा सुधारणे तसेच त्यांची उत्पादने आणि सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून विश्वकर्मा स्थानिक आणि जागतिक मूल्य साखळीचे जोडले जातील हे सुनिश्चित करणे देखील या योजनेचं उद्दिष्ट आहे. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत हस्तकलाकार आणि कारागिरांना पीएम विश्वकर्मा प्रमाणपत्र आणि ओळखपत्राद्वारे ओळख दिली जाईल. तसेच पाच टक्के सवलतीच्या व्याजदराने पहिला टप्पा एक लाखापर्यंत आणि दुसरा टप्पा दोन लाखापर्यंत कर्ज पुरवठा केला जाईल. त्याशिवाय ही योजना कौशल्य आणि श्रेणी सुधारणा, अवजारांसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य, डिजिटल व्यवहार आणि विपणन सहाय्यासाठी प्रोत्साहन देईल. ही योजना देशाच्या ग्रामीण आणि शहरी भागातील हस्तकलाकार आणि कारागिरांना मदत करेल. पीएम विश्वकर्मा योजनेच्या पहिल्या टप्प्यात पुढील आठवडा पारंपरिक उद्योगाचा समावेश केला जाईल. यामध्ये बघा मित्रांनो, कोण कोण समावेश असणार आहे. सुतार, होडी बांधणी कामगीर, चिलखत बनवणारे, लोहार, हातोडे आणि अवजार संच बनवणारे, कुलूप बनवणारे, सोनार, कुंभार, शिल्पकार, पात्रवट, दगड फोडणारे, चर्मकार, पात्रदाने कामगीर, मिस्त्री, टोपल्या, चेट्या, झाडू, क्वायर साहित्य कारागीर यामध्ये समाविष्ट असणार आहेत. बाहुल्या आणि खेळणी पारंपरिक बनवणारे, नाभी, केश कीर्तनकार, फुलांचे हार बनवणारे कारागीर, परीट, धोबी, शिंपी, मासेमार, जाळे विणवणारे यांचा समावेश असणार आहे. यामध्ये बघा मित्रांनो, पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काय पात्रता असणार आहे. अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदार विश्वकर्मा योजनेअंतर्गत अठरा क्षेत्रापैकी एकामधील असावा. मित्रांनो, जसे की या यामध्ये अठरा कामगिरांचा किंवा कारागिरांचा समावेश आहे. या कारागिरांपैकी तुम्ही त्यामध्ये असणं आवश्यक आहे. अर्जदाराचे वय अठरा पेक्षा जास्त आणि पन्नास पेक्षा कमी असावे. मान्यता प्राप्त संस्थेचे संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या एकशे चाळीस जातींपैकी एक असणे आवश्यक आहे. मित्रांनो, विश्वकर्मा योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे बघा कोणती असणार आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न दाखला, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे फोटो, बँक पासबुक, वैध मोबाईल नंबर, जे तुमचा मोबाईल नंबर चालू आहे त्यामध्ये एंटर करायचा. ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया बघा मित्रांनो, vishvakarma योजनेसाठी दोन हजार चोवीस साठी ऑनलाईन अर्ज कसे करावे. vishvakarma या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज vishvakarma yojana ऑनलाईन ऍप्लिकेशन सतरा सप्टेंबर रोजी योजना सुरू झाल्यानंतर सुरू झाले आहे. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देऊ. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि vishvakarma योजनेबद्दल आणि त्यांच्या ऑनलाईन अर्ज प्रक्रियेबद्दल पुन्हा व्हिडिओ बनवायचा का कमेंटमध्ये नक्की सांगा.